हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आत्ता चाललो आहे आम्ही बाहेर. तर माझं सगळं आवरले ते, तर मी तयार पण झाली आहे. तर आभी पण तयार झाला आहे. तर ह्याला ना दमच पडत नाही बघा. तर बाहेर जायला ना एकदा त्याला जायचं लागली वळ की थांबतच नाही. आणि इकडं दादा पण तयार झाला आहे. कुठं चालला ते, कुठं झालं?
ते शक्तिपीठाच्या पादुकाचं आहे, त्याचं दर्शन ठेवलेलं.
हां.
याच्यामध्ये बालेवाडीमध्ये.
चला मग तुम्हाला दाखवते. दादाचे पप्पा पण तयार झाले.
चला.
चला मग आता निघालोय आम्ही.
तर आता इथे येऊन पोचलेलो आहोत आम्ही. तर हे कुठं आहे तर बालेवाडी गावामध्ये बघा. आमच्या घरापासून 5 मिनिटाचा रस्ता होता. तर येऊन पोचलो आम्ही. तर इथून पोचल्यावर बघा, पहिल्या स्टार्टिंगलाच असं ना झेंडूचे हारानं ना सजवलेलं होतं मस्त असं. तर दादाचे पप्पा गेले होते गाडी पार्क करायला, तोपर्यंत आम्ही इथं थांबलेलो होतो. तर इथून ना 12 शक्तिपीठ पादुका दर्शन असा कार्यक्रम आयोजित केलेला होता. तर आम्ही इथं पोचल्यानंतर बघा, इथं गाई हेन बांधलेल्या होत्या. कारण की ना शहरामध्ये ना जास्त गाईला भाकर देणं किंवा चारा चारणं असं माणसाच्या हातानं सेवा घडत नाही. त्यामुळं ना इथं हे असं लोकांच्या हातानं सेवा घडावी त्यासाठी असं गाई बांधलेल्या होत्या, घोडा पण बांधलेला होता बघा. तर इथं आम्ही ना गाईच्या चाऱ्यासाठी म्हणून दानपेटी ठेवली होती. त्याच्यामध्ये ना दादाच्या हातानं दानपेटीमध्ये पैसे टाकायला लावले. तर इथं बघा असं कधी मस्त सजवलेलं आहे. आणि इथून ना पादुकाचं दर्शन चालू होतं बघा. तर इथं आम्ही दर्शन केलं. तर इथं पुढं सगळ्या 12 पादुका आहेत बघा इथं. तर बघू शकता तुम्ही. आणि बाजूला मंडपामध्ये ना गाणे आणि भजन ते चालू होतं. तर इथं साईबाबा आणि स्वामी समर्थ यांची पण पादुका होते, बघू शकता. जेवढा आम्हाला व्हिडिओ काढता आला ना तेवढा व्हिडिओ काढलेला आहे, आम्हाला जमल तसा. तर आम्ही ना आत्ता आत्ता व्हिडिओ करायला सुरुवात केलेली आहे ना, त्याच्यामुळं ना थोडंसं बाहेर गेलं असं कॅमेरा काढून व्हिडिओ हे काढलेलं ना थोडंसं घाबरल्यासारखं होतं. तर तुम्ही ॲडजस्ट करून घ्या.
आणि बघा आधी प्रत्येक ह्याला ना आम्ही घरी बी देवपूजन केलं ना त्याला खूप आवडतं असं देवाची पाया पडायला आहे. त्यामुळं ना तो पण बघत होता आणि पाया पडायला ना डोकं टेकवत होता बघा. तर आता इथं संपलेलं आहे पादुकाचं दर्शन. आणि इथं ना राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमानाचं असं मूर्ती होती. आणि कारण की ना ते अयोध्यामध्ये मंदिर बांधलेलं त्याचा बी कार्यक्रम आणि पादुकाचा बी कार्यक्रम ठेवलेला होता. आणि पादुकाचं दर्शन म्हणलं तर ना दरवर्षी आयोजित केला जातो बघा. तर मस्त असं डेकोरेशन केलेलं होतं, बघू शकता लांबून किती छान दिसतंय हे. इथं बी राम लक्ष्मणाचा इथं बी ना डेकोरेशन छान केलेलं होतं. आणि इथं ना कळस तांब्याची पूजा मांडलेली होती, तुम्हाला जवळून दाखवते. तर कळस तांब्याची पूजा बघा, ही मस्त अशी डेकोरेशन करून मस्त अशी सजवून कळस तांब्याची पूजा मांडलेली होती.
ChaitanyaSparsh Paduka Darshan
तर बघू शकता. तर इथं दादाने पाया पडून घेतल्या.
यासाठी.
आणि इकडं मंडपामध्ये बघा किती गर्दी झालेली आहे. तर स्क्रीनवर बघू शकता तिला तुम्ही. तर इकडं होता महाप्रसाद. तर मी दादा दोघंजण बसलेलो होतो प्रसाद घेण्यासाठी. तर दादाच्या पप्पाचा शनिवार होता, त्याच्यामुळे ते नाही आलेले होते. तर तिथंच ना बाजूला आमचं प्रसाद हे घेऊन झाल्यानंतर बघा तिथंच ना बाजूला ना हे सेल लागलेला होता घर संसार म्हणून. तर आम्ही मग म्हणलं जाता जाता बघावं, तर घ्यायचं काय असेल तर आपलं मनासारखं काय भेटलं तर घ्यायला येते, नाहीतर मग उगं बघून जायला येते असं म्हणून आलो होतो. तर बघू शकता कोण छोट्या छोट्या गोष्टी आपल्या संसाराला लागतात त्या सगळ्या होत्या बघा. बारके छोटे छोटे डबे हे नव्हते, पण महाग पण होतं तेवढंच. बाहेर सेलमध्ये वाटतं आपल्याला कमीमध्ये भेटतं म्हणून, पण तसं क्वालिटी नसते बघा.
हा. हे डबे 360 रुपये. हां, मोठे डबे. डीमार्टमध्ये बी असेच आहेत एवढ्याला.
300ला.
हे बघा आरसा आहे 300 रुपयाचा. हे डबे बघ, हे 40 रुपये, 35 रुपये. हां, हे कशाचे आहेत? 140 रुपये.
हे 100 रुपयाला.
चांगलं आहे का हो?
चांगला आहे किती.
बघू, चांगलं एखादं युजेबल लागतं. काय तर 100 रुपयाला करा ना पण आहे का नाही? यूज करण्यासारखं हवं आहे का नाही?
चला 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 चला, पळा पळा पळा, गेली मम्मी. चल ए, खाली घेऊन ये. छी, चल दगड.
होय हो, 150 रुपयाला आहे.
तर इकडं स्टीलचे भांडे तेन होते आणि कढया पण खूप व्हरायटीच्या होत्या, बघू शकता.
छान आहे का ते? कितीला आहे ते? 500? 500 दिसायला.
पण ना प्राईज बी लई जास्त होती, त्याच्यामुळं मग का नाही तेवढ्या किमतीचं घ्यायचं म्हणलं की मग नको वाटतं.
380.
बाहेर कमी जास्त करता येतं, मग इथं एक किंमत असली ना तेवढ्याच किमतीला घ्यावं लागतं.
हां,
त्यामुळं ना मग म्हणलं जाऊ दे, नंतर बघायला येते.
महाग आहेत जरा भांडे. ए अभि, कुठं कुठं चालला तू? नाही घ्यायचे द्या.
मग काहीच घेतलेलं नाही मी, तर फक्त बघतच होते.
ठेव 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 ठेव.
आणि कसं होतं माहीत आहे का, घ्यावं म्हणून जातं माणूस, पण घ्यायच्या टायमाला वाटतं की जाऊ दे आता नको, पुन्हा घेऊया, असं होतं बघा.
अभि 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 पडतंय, ठेव.
माझ्यासोबत तर असंच होतं सारखं की मला ना जाते मी घ्यावं असं म्हणून कमीमध्ये भेटावं वाटतं मला, आणि तिथं गेल्यावर ते महाग असलं ना मग म्हणते राहू दे आता पुढल्या वेळेसच घ्यावं.
हां, ठेव रे. उथळ नाही का तसली?
म्हणजे माणसाचं असं असतं.
ठीक. तवे आहेत बघ त्याच्या खाली.
तर बघा एवढं फिरलं फिरलं आणि काहीच घेतलेलं नाही. आणि माझ्यासोबत असंच होतं बघा, मी घ्यायला म्हणून जाते आणि काहीच घेत नाही. तर चला मग जाऊ दे. तर इकडं बायांचं असं क्लचर तेन होते आणि इकडं लहान मुलांचे टॉईज पण होते बघा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.